येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथील जिल्ह्यात नावाजलेले साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. ग्रामीण भागात वैचारिक काम करताना गाव पातळीवर साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयाने एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी बालसंस्कार शिबिर, ग्रामीण भागात सुरू असलेली प्रागतिक विचार व्याख्यानमाला, तरुणांसाठी स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, युवा महोत्सव, गुणवंतांचा सन्मान असे विविध उपक्रम राबविणाऱ्या साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयाला गिरणा गौरव प्रतिष्ठानचा मानाचा समजला जाणारा ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड सर आदर्श वाचनालय हा पुरस्कार नाशिक येथे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील, डॉक्टर अश्विनी बोरस्ते, सुरेश पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
आज या ठिकाणी गिरणा गौरव प्रतिष्ठान आयोजित अ, शेकोटी लोककला साहित्य संमेलनाच्या अंतर्गत आमच्या साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय चिचोंडी बुद्रुक, तालुका येवला, जिल्हा नाशिक या वाचनालयाला अ, गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या वतीने शेकोटी लोककला साहित्य संमेलनाच्या अंतर्गत अ, आदर्श ग्रंथालय पुरस्कार देण्यात आलेला आहेत. दोन हजार दोन साली स्थापन झालेल्या ग्रंथालयाची अ, आज खऱ्या मा अ, मानाने विचार जर केला तर एक उत्कृष्ट अशा प्रकारचं ग्रंथालय म्हणून ग्रामीण भागामध्ये आमचं ग्रंथालय या ठिकाणी सुरू आहे. साधारणपणे आठ हजार ग्रंथ साहित्य आमच्याकडे उपलब्ध असून आणि वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक उपक्रम अ, ग्रंथालयामार्फत राबवले जातात आणि या उपक्रमाच्याच माध्यमातून आम्हाला हा पुरस्कार या गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं मिळालेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.